हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की आज आपल्याकडे स्पेशल असा मेनू असणार आहे. तर खरं तर तो स्पेशल मेनू आहे, तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की काय स्पेशल मेनू आहे. तर ते असणार आहे आपली मासवडी. तर आज आपण करणार आहोत मासवडी आणि खरं तर मला खरंच खूप टेन्शन आले, कारण मी पहिल्यांदा करते मासवडी, त्याच्यामुळे माहीत नाही कशी होईल, काय होईल. कारण भरपूर लोक सांगतात की नाही का त्याच्यात खूप वेळ लागतो, खूप कुटाणे असतात आणि पहिल्या याच्यात होत नाही वगैरे, असे मी बऱ्याच जणांचे किस्से ऐकले. म्हटलं ठीक आहे, आपण एकदा ट्राय तर करूया. पण मी फक्त भारतात असताना खाल्लेत, खरं तर मी कधी केलेले नाहीयेत किंवा मी कोणाला करताना बघितलेले सुद्धा नाहीयेत, त्याच्यामुळे माहीत नाही कसे होतील. तर आजचा व्हिडिओ तर आपली Recipe छान ट्रायलच असणार आहे. तर चला बघूया आपण आता कशी होती, काय होती, तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करेलच. सो चला, आणि इथं मी थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे, तशी मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आपलं मासवडीचं जे स्टफिंग आहे मसाल्याचं त्याचीच सगळी तयारी करून ठेवलेली आहे. पहिल्यांदा इथे तीळ घेतलेले आहेत, खसखस घेतलेली आहे, खडे मसाले थोडेफार घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. खरं तर सुकं खोबरं मला नाही मिळालं म्हणून मग मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं. आणि त्याच्यानंतर इथे कांदा, लसूण, कोथिंबीर आणि इथे भाजलेले शेंगदाणे आहेत. तर सगळ्यात आधी आपण मसाला जे स्टफिंग असतं ना मासवडीचं ते करून घेऊया आणि त्याच्यानंतर बाकीची प्रोसेस आहे आपली. तर चला आधी ते करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर आता आपला पॅन जो आहे हा गरम करायला ठेवलेला आहे आणि छान हा गरम झाला की त्याच्यानंतर हे जे आपलं सगळे काढून ठेवलेले आहेत इन्ग्रेडियंट्स, सो हे सगळे छान भाजून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी जे आपले खडे मसाले आहेत ना, म्हणजे धने, त्याच्यानंतर शहाजिरे आहे, त्याच्यानंतर दालचिनी आहे, लवंग आहे, हिरवी वेलची आहे आणि मिरे आहेत. सो हे सगळे खडे मसाले मी छान भाजून घेणार आणि हे छान भाजून झाल्यानंतर बाकीचं मग तीळ, खसखस आणि खोबरं हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर चला, आता आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, इथे सगळे आपले जे कोरडे मसाले आहेत म्हणजे खसखस, त्याच्यानंतर तीळ आणि सुकं खोबरं आणि खडे मसाले हे जे भाजून घेतलेलं आहे ते वेगळं काढून ठेवलेलं आहे. आणि एका साईडला इथे कांदा आणि लसूण जे आपण छान फ्राय करून घेतलं होतं तेलामध्ये, सो ते पण आता इथे काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे आणि शेंगदाणे आहेत. तर चला आधी सगळ्यात आधी आहे ना हे जे कोरडे मसाले आहेत हे मी पहिल्यांदा बारीक करून घेणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हे बाकीचा जो आपण कांदा लसूण वगैरे भाजलेला आहे ते टाकून बारीक करून घेणार आहे. सो चला, तर आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इतकं छान, आणि मी खाऊन बघितलं थोडंसं, एवढं छान लागतंय ना, मस्त आहे. तर सारण तर रेडी झाले, आपली फर्स्ट स्टेप तर छान झालेली आहे. आता सेकंड स्टेप म्हणजे आपलं जे वडीसाठी लागणारं पिठलं आहे ना, सो ते आपल्याला करून घ्यायचं आहे. मासवडीसाठी लागणारं पिठलं. तर त्याच्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी एकदम थोडीशी हिंग. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याला छान कुटून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मी आता याच्यामध्ये टाकणार.
कुठून घेतलं?
<laughs> कुटून घेतलं, कुटून. आणि हे छान मिक्स होऊ देणार, 1 ते 2 मिनिटं छान परतून घ्यायचं याला. आता याच्यामध्ये मी टाकलेली आहे हळद. आता याच्यामध्ये मी टाकलेली आहे हळद आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे मी 1.5 वाटी पाणी. तर तुम्ही बघू शकता 1.5 वाटी पाणी टाकून याला उकळी आली की त्याच्यानंतर आपण हे बेसन पीठ टाकणार आहोत. तर हे बेसन पीठ आहे ना, याचं जे प्रमाण आहे ना, तर मी हे एका वाटीनेच घेतलेलं आहे, ह्या वाटीने. सो ह्या वाटीत मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याला 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. तर चल, आणि विकाची मस्ती बघा किती चालू आहे.
काय का माडू?
<laughs> आणि हे जे बेसन पीठ आहे ना, हे मी छान चाळून घेतलेलं आहे आणि याला आता उकळी फुटून मग मस्त त्याला आता गाठी मोडून घ्यायच्या आहेत त्याच्या. आपण जसं पिठल्याला करतो, जसं पिठलं करतो. तर आता आपले छान पिठलं जे आहे आपल्या मासवडीचं, सो ते रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त त्याच्या गाठी मोडल्या आहेत. आणि ह्या गाठी मोडण्यासाठी मला विक्रांतनी मदत केली आहे खरं तर. <laughs> त्यांनी छान गाठी मोडून दिल्या मला. आणि तुम्ही बघू शकता मस्त गाठी मोडून झालेल्या आहेत. आणि याला आता झाकून थोड्या वेळ वाफ काढून घ्यायची याची, आणि 1 ते 2च मिनिटं फक्त वाफ काढून घ्यायची आणि मग आपलं पिठलं रेडी होईल. आणि मग लगेचच आपण वड्या करायला घेऊया. तर आता आपलं बेसन जे आहे ते रेडी झालेलं आहे, मस्त 2 मिनिटं वाफवून घेतलेलं आहे आणि छान झालेलं आहे एकदम. तर आता मेन प्रोसेस चालू होणार आहे, ती म्हणजे आपल्याला वड्या आता करायच्या आहेत. आणि खरं तर ही मेन प्रोसेस का मी म्हणतेय, कारण भरपूर चुकण्याच्या शक्यता असतात याच्यामध्ये, नाही का. तर आता इथे तुम्ही बघू शकता, इथे मी छान कापड घेतलेला आहे, म्हणजे रुमाल घेतलेला आहे कॉटनचा आणि आहे ना त्याला छान धुवून पिळून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यावर थोडंसं परत एकदा पाणी लावून घ्यायचं आहे. तर आता बघूया कशी होतीये. मला तर ना <laughs> एवढी भीती वाटतेय करताना. ठीक आहे, आता हे पाणी याच्यावर थोडंसं लावून झालं की आपल्याला सुके खोबऱ्याचा जो किस आहे हा टाकून घ्यायचा याच्यावर आणि कोथिंबीर. आणि त्याच्यानंतर आपलं हे जे पिठलं आहे ना तर हे थोडंसं घ्यायचं आहे. अर्धच घेते मी, अर्ध ह्याच्यातच ठेवणार आहे. आणि परत झाकून ठेवायचं जेणेकरून ते थंड नाही होणार. तर आता हे गरम असतानाच आपल्याला छान थापून घ्यायचं आहे. तर चला, पाण्याचा हात लावत लावत मी थापून घेते. तर आता हे छान थापून झालेलं आहे आणि आपलं जे सारण आहे तर ते आता आपण याच्यात टाकूया. तर आणि सारण टाकल्यानंतर अशा पद्धतीने ते फोल्ड करायचं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर चला, आणि याला असं छान मासवडी आहे तर माशाचा आकार द्यायचा आहे.
माशाचा आकार, त्यामुळे याचं नाव मासवडी.
<laughs> मासवडी आहे हो. आणि आहे ना ही जी मासवडी आहे ना म्हणजे आमच्या घरात आहे ना विक्रांतची आत्या ज्या आहेत ना, आमच्या आत्या, त्यांना खूप छान जमते, इतकी सुंदर करतात ना ते, बापरे.
हो,
आम्ही दरवेळेस त्यांच्या घरी गेलो ना का मासवडी त्या नेहमी करतातच, त्यांची काय म्हणतात स्पेशालिटी आहे मासवडी.
स्पेशालिटी.
आणि ह्यावेळेस आहे ना आता कशी होतीये बघूया ही, पण ह्यावेळेस मी इंडियाला गेले ना का मग त्यांच्याकडनं छान शिकणार आहे. तर इकडे बघू शकता मस्त झालेली आहे आपली मासवडी. आपल्या मासवड्या दोन्ही करून झालेल्या आहेत मस्त. आणि विक्रांत म्हणतात की चल लवकर पटकन, कारण इतकं छान त्याचा स्मेल आणि असा छान आरोमा येतोय नाही त्याचा. तर चला विक्रांतना एक देते कट करून.
जी थंड झालेली आहे ना, सो ती कट करते. वड्या कट केल्या आहेत आणि स्टफिंग किती मस्त दिसतंय बघा. <laughs> तर तुम्ही टेस्ट करा आता, घ्या. तर आता आपलं वड्या तर झाल्या, तुम्ही बघितल्या, आणि आता आपल्याला करायची आहे आमटी. तर आमटी वाटण करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये कांदा, लसूण आणि खोबरं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर ते छान थंड झालं की त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि धने पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर असं टाकून थोडंसं अगदी पाणी टाकून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि इथे आता पॅन गरम होतोय आणि याच्यामध्ये आता मी टाकणार आहे थोडंसं जिरं आणि नंतर हे वाटण टाकून आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मसाला व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता थोडासा मिक्सरमध्ये पण मसाला होता, तर त्याच्यात पण मी गरम पाणी टाकून ते पण टाकून घेतलं पॅनमध्ये. आणि याच्यामध्ये आता आपल्याला जितकी पातळ पाहिजे आमटी तितकं गरम पाणी टाकून घेतलं आहे मी. आणि खरं तर मासवडीची आमटी ही थोडीशी पातळच असते, त्यामुळे मी जास्त पाणी टाकलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्याच्यावर मग बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याला छान उकळी फुटल्यानंतर मग आपलं जे सारण होतं सो ते थोडंफार उरलेलं होतं, तर ते पण मी याच्यात टाकलं, ज्याच्याने चव अजून छान येते. तर चला, तर आता आपलं जेवण रेडी झालेलं आहे आणि तुम्हाला मी पहिल्यांदा ताट दाखवते. इतकं छान दिसतं, इतकं सुंदर दिसतं ना, खूप भूक लागली आहे ताट बघूनच. तर चला मी तुम्हाला ताट दाखवते आणि विक्रांतची सुद्धा आपल्याला आज रिव्ह्यू घ्यायचा आहे की कसं झालेलं आहे. फर्स्ट टाइम केलेलं आहे मी, तर बघूया आता त्यांना आवडतंय की नाही. सो चला, तर तुम्ही बघू शकता इथे मस्त ताट असं रेडी झालेलं आहे. इकडे छान भाकरी आहे, आपला भात आहे, आमटी आहे, लिंबू आहे आणि आपल्या वड्या आहेत, मासवडी. आणि इथे ज्या आहेत ना या थोड्याशा फ्राय केलेल्या आहेत तव्यावर छान, आणि ह्या नॉर्मल आपल्या ज्या मगाशी केल्या होत्या त्या कट करून दिलेल्या आहेत. आणि मस्त दिसतंय. आता विक्रांत आपल्याला टेस्ट करून सांगतील की कसं झालंय.
आणि ताट तर खूपच भारी दिसतंय. Sweden मध्ये पहिल्यांदाच मासवडी म्हणजे खूपच भारी आहे, एकदम मराठमोळी डिश आहे आपली.
हो ना.
आणि नक्कीच दिसताना तर छानच दिसतीये.
थांबवी का? थांब थांबवी का? हां,
तर आपण टेस्ट करून बघूच. मासवडी मी मगाशीच खाल्ली, फ्राय आता खाऊन बघतो.
कशी झाली आहे?
मस्त, एक नंबर.
<laughs> भारी झालं ना?
मस्त झाले, एकदम भारी, एकदम भारी.
<laughs> विका पण बसली लगेच पप्पांबरोबर.
<laughs>
तर चला आता पटकन आम्ही मस्त जेवण करून घेतो आणि नंतर बोलते तुमच्याशी.
A few moments later.
तर आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आम्ही थोडा आराम केला. खरं तर पहिल्यांदाच मी मासवडी बनवली होती आणि खरंच खूप छान झाली नाही का, खूप छान झाली पहिल्याच प्रयत्नात आणि छान सक्सेसफुल झाली आजची मासवडी.
मस्त झाले होते.
त्यामुळे मी आज खूप जास्त खुश आहे. तर मासवडी तर छानच झाली होती, पण त्याला करायला एवढा वेळ लागला ना खरं तर, म्हणजे जे कोणी आजपर्यंत मासवडी केली असेल ना त्यांना कळलं असेल की एवढा किती वेळ लागतो.
हे <laughs>
बापरे, आज मला कळलं. म्हणजे खायला
खूप कष्ट आहेत आणि त्यात व्हिडिओ शूटिंग करायची, व्लॉगिंग करायचं, ते अजून मग वेळ लागतो जरा.
अजून वेळ लागतो हो ना. खायला आपल्याला बाहेर जाऊन खायला मस्त वाटतं खरं तर नाही का, पण घरात करून खायचं म्हणजे कष्ट भरपूर आहेत.
नको
तर छान झाली पण पहिल्या त्याच्यात मस्त. मी तर खूप जास्त खुश झाली आहे की पहिल्या याच्यातच माझं छान सक्सेसफुल झाली. ते भाकरी बरोबर आणि आमटी वगैरे खूप छान लागली नाही का, मस्त लागली.
नको मारू.
तर चला, आणि आजचा दिवसच एवढा बिझी गेला आणि एकदम कामामध्ये, घरातली सगळी कामं, स्वयंपाकालाच ऑलरेडी थोडा वेळ गेला माझा.
थांब मारू.
नंतर मग आता फ्री झालो आणि संध्याकाळचा चहा वगैरे घेतला आम्ही आणि आता म्हटलं तुमच्याशी छान बोलावं. तर आपण बोलणार होतो लाईफबद्दल नाही का, थोडंसं लाईफबद्दल बोलायचं होतं की आपल्या चॅनलवर याच्या आधी कधी लाईव्ह आलेली नाहीये मी, तर हे फर्स्ट टाइमच यायचा विचार करतेय.
हा.
तर ह्या शनिवारी, जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, तर ह्या शनिवारी आपण लाईव्ह येतो आहोत आणि I hope तुम्हाला माझ्याशी गप्पा मारायला आवडतील. खूप छान छान गप्पा मारूया. आणि भरपूर जणांनी मला कमेंटसुद्धा केल्या की ताई ये गिव अवेला, आपण छान गप्पा मारूया. <laughs> तर
<laughs> आणि अजून तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर ते सुद्धा विचारा, जेणेकरून त्यांचे answers direct face to face आपल्याला देता येतील.
हां, हो, देता येतील.
कोणतेही क्वेश्चन असो, एज्युकेशन रिलेटेड असो नाही ते कोणतेही.
हां, Sweden बाबतीत असू दे किंवा Europe बाबतीत असू दे,
हां, Europe ला तुम्ही येणार असाल वर्कसाठी, स्टडीसाठी, तर त्या रिलेटेड सुद्धा क्वेश्चन तुम्ही विचारू शकता.
हां, विचारू शकता. किंवा युरोपमध्ये जॉब संदर्भातले प्रश्न तुम्ही विचारू शकता. विक्रांत आहेतच, त्यांना माहिती आहे सगळं, त्यामुळे ते त्याचे आन्सर्स देऊ शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला Travelling कुठे करायचं असेल युरोपमध्ये आणि तुम्हाला जर काही हेल्प हवी असेल तर तेही तुम्ही विचारू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल बजेट असेल किंवा कुठून कसं फिरायचं, आयटिनरी असेल पूर्ण, तर तसे क्वेश्चन्स तुम्ही विचारू शकता. त्याच्यावर आम्ही वेगळा व्हिडिओसुद्धा बनवू तुमच्या क्वेश्चन्सवर. तर चला. <laughs>
एक व्हिडिओ खरं तर आम्हाला बनवायचा आहे की Europe ला येण्याचा खर्च आणि कुठे कुठे फिरण्याचे ठिकाणं याचा सगळा एक व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला, तर तोही बनवूच आपण लवकर.
हो हो हो, बरोबर. हो, कारण भरपूर जणांचे असे प्रश्न असतात की Europe ला त्यांना यायचं असतं आणि कसं यायचं किंवा किती खर्च लागतो, पूर्ण डिटेलमध्ये असं सांगा म्हणून. तर त्याच्यावर व्हिडिओ बनवायचाच आहे मला.
तर तो लवकरच येईल व्हिडिओ आपल्या चॅनलवर. सो तोपर्यंत आपण आधी लाईव्ह येऊन छान गप्पा मारूया आणि टायमिंग वगैरे सगळं मी तुम्हाला आपल्या कम्युनिटी पोस्ट येईलच नाही का, त्याच्यावर टायमिंग वगैरे सगळं तुम्हाला कळून जाईल. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye, see you,
Bye bye.
Bye bye. Bye.
see you, flying kiss. <laughs>
Bye bye.